नाही नाही, काय नाही, काय करायचं बोला.
एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण.
बायांच्याकडे
हा, त्यांचं
करी माहेराची आठवण,
सगळं कवर काय, सगळं कवर काय, सगळं ते.
माहेराची आठवण.
बोला, दिंडीचं किती वर्ष आहे हे? दिंडी किती वर्ष आहे?
माझे माहेर पंढरी
दिंडीचं किती वर्ष आहे आपले?
हे दिंडीचं?
हां हां,
माझे माहेर पंढरी.
दिंडीचं 53 वर्ष.
53 वर्ष आहे.
सर्व महिलांनी कुमारी जोड्याने या बादल्या सगळ्या स्वयंपाकामध्ये आणून द्या. स्वयंपाकाला लागतात बादल्या घासवा सगळ्यांनी, बादल्या सगळ्यांनी आणून द्या स्वयंपाकाजवळ. आणि घासवा नाही आता ना, त्यात आपल्याला जेवण वाढायचंय.
हो, चांगले गवळण म्हणा एखादी.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला बहिणी, जाते माहेराला, जाते माहेराला बहिणी, जाते माहेराला, जाते माहेराला बहिणी, जाते माहेराला. जाते भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेरा.
भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
हो शूटिंग.
तिथूनच चाले दिंडी ज्ञानोबाची, तिथूनच चाले दिंडी ज्ञानोबाची.
इथं या मावळ तालुका दिंडी समाज येथे असे योगाची थेरपी देताना सुभाष महाराज केदारी.
चाले दिंडी ज्ञानोबाची, तिथून चाले दिंडी ज्ञानोबाची.
उधळण होते देवा बीर बुक्याची, उधळण होते देवा बीर बुक्याची. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते.
अरे दुपारचा स्वयंपाक, दुपारचं बारस सोडण्यासाठी जेवण चालू आहे.
पानो सांगा पाखरानो झाडा झुडुपानो, सांगा पाखरानो.
झाड झुडपानो सांगा पाखरानो, झाड झुडपानो सांगा पाखरानो.
आपल्या दिंडीमध्ये किती वारकरी आता सर?
पंढरीची वाट मला धावाची मन्यानो, पंढरीची वाट मला धावाची मन्यानो. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते भेटाया माऊलीला.
साधारणतः 500, 550 ते 600 वारकरी इथं दिंडीमध्ये आहेत. साधारणतः 30 पुरुषांचे 30 तंबू आणि महिलांचे 15 तंबू असे 45 तंबू असून प्रत्येक तंबूमध्ये साधारणतः 14-14 वारकरी झोपतात.
जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला.
मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया लाटा मागुनिया लाटा, दिंड्या पताकाचा लोटा, लाटा मागुनिया लाटा, दिंड्या पताकाचा लोटा.
थांबत आहे. गवळ गवळ होते गवड ह्याची गवळ रेकॉर्डिंग करतोय ना. हो, 2 मिनटं, 2 मिनटं थांब.
म्हणे ज्ञान देवा लवकर भेटा, तनी म्हणे ज्ञान देवा लवकर भेटा, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला.
इथं स्वयंपाकासाठी चपात्या बनवण्यासाठी 15-20 महिला जमा जमा झालेल्या असून त्यांनी चपात्या इथं भाजण्यासाठी अशा प्रकारे गॅस शेगडी बनवलेल्या आहेत. एका वेळी किती? तीन आणि तीन 10. रामकृष्ण हरी.
हॅलो, हे पहा, बीसीचा काउंटर चालू आहे.